हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या पुतळ्याचं आज आमच्या उदगीर नगरीमध्ये उदागीर बाबाच्या वस्तीमध्ये आज आगमन झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची, सगळ्या नेत्याची, वडीलधाऱ्या मंडळाची आणि समाजाची फार मोठी मागणी होती. आदरणीय कैलासवासी चंद्रशेखर भोसले साहेबांनी एक पुतळा आम्हाला मार्केट कमिटीमध्ये दिलेला होता, पण आमच्या समाजाची, सगळ्या समाजाची एक अत्यंत निगडीची मागणी होती की आपण एक शहरामध्ये कुठंतरी आमचा स्वाभिमान नाईक साहेबांचा असल्यामुळं आम्ही वसंतराव नाईक साहेबांचा पूर्णाकृती पुतळा हा आम्ही नाईक चौकामध्ये बसवण्याचं काम आदरणीय या उदगीरच्या ज्येष्ठ मंडळींनी, त्याच्यामध्ये कुणाचं नाव न घेता सगळ्याच राजकीय पक्षांचा आम्हाला आधार मिळाला आणि आदरणीय संजय बनसोडे साहेबांनी याच्यासाठी प्रयत्न करून एक चांगला निधी नगरपालिकेकडे वर्ग केला. त्याच्यामुळे हा पुतळा आमचा आज उदगीरमध्ये आलेला आहे. आमच्या सगळ्या समाजाचा आज आनंदाचा दिवस असल्यामुळं आम्ही सगळे कार्यकर्ते मंडळी, त्याच्यामध्ये संजय पवार असतील, श्रीधर राठोड असतील, आदरणीय आमचे सुभाषरावजी पवार असतील, सगळ्यांचेच नावं, जे आमची सरपंच मंडळी असतील, आमचे नाईक असतील, आमचे सगळे कार्यकर्ते, बंजारा समाजाची नवयुवक मंडळी असतील, यांच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आमच्या सोन्याचा दिवस आज उगवलेला आहे. तरी आमच्या सगळ्या बंजारा बांधवातर्फे मी सगळ्या नेत्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढच्या भविष्य काळामध्ये आम्ही असाच बंजारा समाजाचे काम करत राहू आणि आमचा समाज एक अत्यंत चांगला स्वाभिमानी समाज असल्यामुळं आम्ही नाईक साहेबांचा पुतळा आज सगळ्या नेत्यांच्या सहकार्यानं आम्ही नाईक साहेबांचा पुतळा हे नाईक चौकामध्ये बसवणार आहोत. याची मिरवणूक आम्ही सगळे कार्यकर्ते, सगळ्या गावची मंडळी, सगळी नवयुवक, संजय पवार असतील, अनेक मंडळी असतील, या सगळ्यांनी नेऊन वाजत गाजत पुतळा हा आम्ही नाईक साहेबांच्या, वसंतराव नाईक साहेबांच्या चबुतऱ्यापाशी आम्ही पुतळा नेऊ. पुढची प्रक्रिया आदरणीय संजय बनसोडे साहेब असतील, आमचे राजकीय मंडळी सगळ्या पक्षांचे असतील, त्यांचा आधार घेऊन आमचा पुतळा आहे स्वाभिमानानं आमच्या उदगीरमध्ये आज बसणार आहे. त्याचे अनावर पुढील भविष्य काळामध्ये 4-8 दिवस लागतील, 2 महिना लागतील. आचारसंहितेच्या पहिलं आपल्या पुतळ्याचं अनावरणही या उदगीरमध्ये होणार असल्यामुळे सगळ्या मंडळीचं आमच्या आजपर्यंत आपल्या सहकार्यानं, तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानानं, सगळ्यांच्या सहकार्यानं हा पुतळा आपल्या उदगीरमध्ये आज बसत आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे भावना नाही, आमच्याकडे तुमचं कौतुक करण्याचं सगळ्या नेत्यांचं श्रेय असल्यामुळे आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही आज तुमचे ऋणी आहोत. आमची ही मिरवणूक शांततेनं जावं आणि सगळ्यांना सहकार्य करावं एवढीच विनंती मी करतो. धन्यवाद. जय सेवालाल.
चलो। वसंतराव नाईक साहेब।